जगद्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तु ना जगद्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तु ना अनन्यभावे शरणाङ्गतमि भवभयवारणतु नार्तवीर्य परशुराम हि प्रबोधिले गुरु तु स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना नवनारायण सनात करुणी पंत निर्मिला तुम्हीच ना मच्छिंद्रादि प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना दासो पंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना नाथ सदनिते ते तो पदार श्री गुरु दत्ता तुम्हीच ना युगायुगे निज भक्तरक्षणा अवतरता गुरु ना पालोनमत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्ही तना काशीपुरी चंदन पंढरी सागरी तुम्हीच ना करुणी भिक्षा कर विरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना तुळजापुरी कर शुद्धी तांबुल निद्र माहुरी तुम्हीच ना करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना विप्रत्रियेच्या वच निगुंतले पिठापुरी गुरु तुम्ही ना श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंजरी जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्ही मौजी बंदनी वेदवतोनी जननी सुखविली तुम्हीच ना चतुर्थाश्रमा जीर्णोद्धारा आश्रम घेऊन तुम्ही तना कृष्ण सरस्वती सद्गुरुवदनी तीर्था गमले माधवरण्या कृतार्थ केला आश्रम देनि पोटशूची व्यथा हरी विप्रसुखविला तु तना वेल उपटुनि हे मकुंभ गुरु तु तना तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना भीमा अमरजा संगमी आले गाणगा पुरी गुरु तुम्ही ना ब्रह्म मुहूर्ती रत अनुष्ठानिरत ना भिक्षाग्रामी करु राहता माझ्यांनी मठी तुम्ही ना राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्ही चना पाजमहिषी दुभविल पुलविल शुष्ककाष्ठ गुरु तु नन्दीनामा गोष्ठी केला दिव्य देहि गुरु तु नावक्रमाविश्वरूप दाहुनी कुमसी ग्रामी तु अगणितदिधले धान्य कापुनी शुद्राशेत गुरु तु ना रत्नाई ते कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्ही ना आठही ग्रामी भिक्षा केली पवाळी दिन तुम्ही ना भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिधले तुम्ही ना मात्रे तंतुकनेला श्रीशैल्यासी तुम्ही सायन्देवा काशीयात्रा दातवि गुरु तु ना चाण्डालामुखि वेद तुम्ही तना साठ वर्षे वधे सी दिधले कन्यापुत्र तुम्ही तना तुम कृतार्थ केला मानस पुजनी नरकेसरि गुरु तुम्ही तना माहुरचा सतीपती उठवनी धर्मकथिला तुम्हीच ना रजकाचा यवन राज बनवणी उत्तरीला गुरु तुम्हीच ना अनन्य भावे भजता सेवक तर तिल बदले तुम्हीच ना कर्दळीवनिता बहाणा करुणी गणगापुर स्थित निर्गुणपादुका दृश्यठेवुनी गुप्तस्वामिमठितु विठाबायिता दासमूढपरि अङ्गिकारिला तुतना आत्मचिन्तनी रमवा दिना नाथ गुरु तना जगत जगद्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तना अनन्यभावे शरणा भवभयवारण तु तना भवभयवारण तु